नमस्कार मंडळी, आज आपण अंबरनाथ पूर्वेला छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक हा एरिया आहे. त्या एरियामध्ये आपण आलेलो आहोत. आज आपण कामानिमित्त इथे अंबरनाथला आलो. तर आपला इथला सर्व एरियाचा आपल्याला थोडीशी मी माहिती देत आहे. हा जो एरिया आहे हा स्टेशनपासून स्टेशनला लागूनच हा एरिया आहे. इथे सर्व आपल्याला भाज्या वगैरे मिळू शकतात. ते गावठी भाजी आहेत. आपल्या शेतामध्ये जे काय भाज्या करतात ते सर्व भाज्या वगैरे ते घेऊन येतात विकण्यासाठी. हा तसा एरिया म्हटला तर चांगला गजबजलेला एरिया आहे, रहदारीचा रस्ता आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता चांगलं दुकान लाईन आहे. आपण इथून सरळ वरती गेलो की अंबरनाथ MIDCला जाऊ शकतो. इथे आमदार बालाजी किनीकर साहेब यांचा ऑफिस पण पुढे आहे लेफ्ट साईडला. इथून तुम्ही उल्हासनगरलाही लेफ्टने गेलात तर सरळ उल्हासनगरला जाऊ शकता, राईटने गेलात पुढे बदलापूरला जाऊ शकता. हा चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. हे सर्व तुम्ही बघू शकता, हे सर्व श्रावणाचे ते फ्रूट्सवाले सर्व फ्रूट्स लावलेले. श्रावण महिना असल्यामुळं फ्रूट्स. काका कशी डझन आहे तो केळी? 60 रुपये डझन, 50 रुपये डझन. केळी पण चांगल्या क्वालिटीचे केळी मिळतात आपल्याला इथे. हा सर्व फ्रूट मार्केट आहे इथे स्टेशनला लागूनच सर्व, आणि क्वालिटी पण चांगली आहे केळींची किंवा फ्रूटचं वगैरे सर्व बघितलं.
काका, हे आंबे कसं आहे? लालबाग आहे का?
लंगडा आंबा लंगडा.
लंगडा कसा किलो आहे?
120 रुपये, 100 रुपये, 120 रुपये, 100 रुपये येणार.
एकशे 120 रुपये लंगडा आंबा. धन्यवाद मंडळी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.